बीइंग वुमनच्या आजच्या भागात सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहे की तिने आपले जी प्राचीन मंदिरं, किल्ले आहेत त्यांना भेटी दिल्या आहेत आणि ती स्वतः architect असल्यामुळे तिला ह्याच्याबद्दलचं वेगळ्या प्रकारचं नॉलेज आहे आणि ते ती नॉलेज आता आपल्याबरोबर शेअर करणार आहे. आज आपण भेटणार आहे Vijyashree Abhyankar हिला. विजयश्री, स्वागत आहे तुझं या एपिसोडमध्ये.
Thank you.
एन्शंट आर्किओलॉजी ह्याच्यामध्ये तिला जास्त इंटरेस्ट आहे, तर त्याबद्दल ती आपल्याला सांगेलच, कारण ती स्वतः architect असल्यामुळे. आज आपण 64 योगिनी या मंदिराबद्दलची माहिती जाणून घेणार आहे. Vijyashree, 64 योगिनींचं मंदिर कुठे आहे आणि त्याच्याबद्दलची जरा माहिती सांगशील?
हो, 64 योगिनीची बरीच मंदिरं आहेत भारतामध्ये.
बरं.
पण मी जे व्हिजिट केलं आणि जे सगळ्यात मोठं आहे ते आहे जबलपूरला, Madhya Pradesh मध्ये.
हां हां.
Bhedaghat जो प्रसिद्ध धबधबा आहे धुवाधार, तर त्या धबधब्याकडे जातानाचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरच आपल्याला हे 64 योगिनीचं मंदिर लागतं.
हो. लागतं.
ते एका उंच टेकडीवर त्यांनी बांधलेलं आहे.
बरोबर.
या मंदिरांची खासियत म्हणजे ती अशी टेकडीवर असतात बांधलेली.
बरं.
तर एक साधारण 150 पायऱ्या वगैरे आहेत आणि वरती ते मंदिर आहे.
चढून जायला लागतं. हं, हं, हं.
आणि जबलपूरमध्ये ते फेमस आहे. म्हणजे ही योगिनी जी मंदिरं असतात ही वेगळ्या प्रकारची असतात आणि त्यामुळे त्यांना एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व आहे.
हं. बरं. आता त्या मंदिराचीच रचना कशी आहे? कारण मला आठवतंय की फोटो मी बघितलाय, पण त्याची रचना तुझ्याकडून ऐकायला आवडेल जास्ती.
हो, नक्की. आता या मंदिरांचं काय असतं वैशिष्ट्य, की ही 64 योगिनीची जी मंदिरं असतात यांचा प्लान जो असतो तो सर्क्युलर असतो आणि त्याला काही असा कळस किंवा असं काही नसतं, ओपन टू स्काय असतात.
हं, हं. ओके. हं, हं. हं, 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 हं.
आणि त्याच्या मागची जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट खूप महत्त्वाची आहे. त्याच्या आधारावर हे बांधलेलं आहे. तर त्याच्या मागची कन्सेप्ट अशी आहे की 64 योगिनी किंवा योगिनी, आपलं जे सगळी जी मंदिरं असतात भारतातली, त्याला एक आपलं Universe जे आहे किंवा गॅलेक्झी जे आहे त्याचा बेस घेतला जातो, ते समजलं जातं.
हं. हं, हं.
तर कालचक्र किंवा समयचक्र ज्याला आपण म्हणतो हे कधीही थांबत नाही आणि जसा काळ थांबत नाही तशी प्रत्येक गोष्ट युनिव्हर्सची ही कंटिन्युअसली मुव्हिंग आहे आणि त्यामुळं त्यालाच चक्र असं म्हणतात.
हं. बरोबर. मूव्हिंग आहे.
आणि ती chakra pooja हा एक जो विधी आहे तो योगिनींच्या पूजेतला एक महत्त्वाचा विधी आहे आणि त्या कन्सेप्टला धरून त्यांनी ह्या मंदिरांची रचना केलेली असते.
हं. हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळं हे सर्क्युलर असतात.
हं.
त्याच्या मध्यभागी एक Grbhgruh असतं आणि तिथंच नॉर्मली शिव किंवा त्याचं दुसरं रूप म्हणजे भैरव हे असतं आणि त्याच्या चारी बाजूनी म्हणजे पूर्ण वर्तुळाकार असतं.
हं. ओके. हं. हं.
मधला जो पॅसेज असतो तो ओपन टू स्काय असतो आणि त्या वर्तुळाकार जी रचना असते तिथं 64 भाग केलेले असतात आणि प्रत्येक त्या निशमध्ये एक एक ती योगिनी स्थापित असते.
हं, हं. हं. हो. हं. हो. आर्किओलॉजिकली ते कसं म्हणजे त्याला काही खांब नसतात. आपण जी नॉर्मल मंदिरं बघतो तसं त्याला खांब असतात, त्याला वर छत असतं आणि मग वरती हे असतं.
हां.
म्हणजे असं काही वैशिष्ट्य आहे का त्याचं आर्किओलॉजिकल याच्या किंवा आर्किटेक्चरल म्हणू शकते?
हो. हां. वैशिष्ट्य म्हणजे असं जरा मिनिमलिस्टिकच असतात ही मंदिरं.
हां.
त्याचं सेंटरला जे Grbhgruh असतं तिथं फक्त शिवाची स्थापना आणि एक छोटासा कळस आहे.
छोटासा.
म्हणजे आता हे जे जबलपूरचं आहे तिथं मध्यभागी नंदी आहे आणि नंदीच्या वरती Shiv Parvati विराजमान आहेत आणि त्यांचं म्हणजे विवाह संपन्न झालेला आहे अशा प्रकारची ती मूर्ती आहे.
हो. हो. हं. हं. हो, अशा प्रकारचं आहे.
आणि बाजूला जे योगिनींची आहे पॅसेज, जो बाजूचा जो पॅसेज आहे, जो प्रदक्षिणापथ म्हणता येईल, तो ओपन टू स्काय असतो.
हां. हां, हां, हां. गोल. हां. हो.
परंतु जो सर्क्युलर आहे ज्याच्यामध्ये योगिनी असतात त्यांना वरती कव्हर्ड असतं आणि त्यांना एक कमानसारखं करून प्रत्येक असे 64 निशेस बनवलेले असतात.
हं. हां. अच्छा. 64 योगिनी म्हणजे काय? म्हणजे असं आता आपण एक देवी म्हणतो किंवा हे पार्वती किंवा त्या 64 योगिनींचं काय हे आहे?
हां.
त्यांची कथा काय आहे?
हां. तर योगिनी चा अर्थ एकदम सिंपल आहे की योगा करणाऱ्या आणि तंत्र आणि मंत्र या विद्येचा विद्या म्हणजे या विद्येचा
ओके. बरं. वापर करणाऱ्या?
वापर करून किंवा त्याची आराधना करून आपल्या सिद्धी प्राप्त करून घेणाऱ्या स्त्रिया, असा त्या योगिनीचा अर्थ आहे.
हां. प्राप्त करून घे. हो. अच्छा, अच्छा. त्यांना योगिनी म्हणतात.
म्हणजे पुरुष असतील तर योगी, स्त्रिया असतील तर योगिनी.
योगिनी. हां.
आता 64 का? कारण की त्याला आता वेगवेगळे अभ्यासकांच्या मते वेगवेगळी मतं आहेत त्यासाठी. तर कोणी म्हणतं की त्या 64 कलांची द्योतक आहेत, तर कोणी म्हणतं की 8 दिशा आणि 8 उपदिशा असं त्यांचं कॉम्बिनेशन आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. 8 इंटू हं.
त्याच्यानंतर कोणी म्हणतं की ashtmatruka ज्या आहेत, bramhi, varahi, chamunda, vaishnavi, koumari आणि maheshwari, ह्या ज्या ashtmatruka आहेत, तर त्या अष्टमातृकांचीही आणखीन प्रत्येकीची 8 रूपं अशी आहेत.
ओके. हं, हं, हं. 8 रूपं. हं.
तर असे त्याचे वेगवेगळे कन्सेप्ट आहेत.
हं.
तर कोणी म्हणतं की चक्रपूजामध्ये चक्राला ज्या 8 64 आरी असतात, तर त्या प्रत्येक आरीचं द्योतक आहे ह्या योगिनी.
आरी असतात. त्यांची एक कथा मला वाटते आहे ना, की शंकरानीच एका राक्षसाला ती काय कथा आहे?
हो, हो. हो, हो. ते आहे की एक रक्तबीज नावाचा राक्षस होता आणि रक्तबीज नावाच्या राक्षसाची खासियत अशी होती की त्याचे थेंब जमिनीवर पडले रक्ताचे की त्यातून अजून त्याच्या प्रतिकृती तयार व्हायच्या आणि त्यामुळे त्याचा नाश होत नव्हता.
हां. हां. हो, हो.
मग पार्वतीनं या 64 योगिनींना आवाहन केलं आणि जेव्हा लढाईमध्ये या राक्षसाचं रक्त सांडत होतं त्यावेळी या योगिनी ते पिऊन टाकायचा प्रत्येक थेंब, सो That तो जमिनीवर पडू नये आणि अशा प्रकारे त्या रक्तबीजाचा नाश झाला.
हं. हं, हं. हं. हो, हो, हो. हं. हं. अच्छा, ही अशी कथा आहे.
अशी अशी कथा आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. आणि या योगिनींची वैशिष्ट्य काय आहे?
हां, खूपच सुंदर आहे हे मंदिर आणि त्या 64 योगिनी हा जो त्यांची कन्सेप्ट आहे. वरती गेल्यानंतर जेव्हा मी बघितलं तर प्रत्येक मूर्ती अप्रतिम सौंदर्य अशी असलेली, अशी कोरलेली आहे. अतिशय सुंदर कोरलेली आहे आणि प्रत्येकीचे अलंकार वेगळे, प्रत्येकीचे वाहन वेगळं आणि प्रत्येकीचे काही काहीचे चेहरेसुद्धा वेगळे.
हं. हो, हो. बरोबर.
काहींच्या हातामध्ये वाद्य आहेत, काहींच्या हातामध्ये शस्त्र आहेत, काही कलाकार आहेत.
हं, हं, हं.
असं खूप व्हरायटी आहे त्यामध्ये आणि त्याच्या मागे सुद्धा त्यांचं मूर्तिशास्त्राप्रमाणे काहीतरी आयकॉनोग्राफी ज्याला आपण म्हणतो, काहीतरी रिझन आहे.
हं, हं. हो, ते पण आहे.
ती प्रत्येक युनिक आहे प्रत्येकजण.
ओके. आणि मग आता ह्या ज्या योगिनींचं हे आहे, तर तुला काय असं वाटलं, की ह्याच्यातून असा जगाला काय संदेश जातो, की ह्या योगिनींची पूजा आपण करतो म्हणून?
हां. ॲक्चुअली हा जो काळ होता या योगिनींचं जे हे मंदिर भारतामध्ये बांधली गेली, त्यावेळी तो 9व्या-10व्या शतकामध्ये बांधला गेला आणि हे जे मंदिर आहे हे कलचुरी राजानं, कलचुरी डायनेस्टीच्या राजानं बांधलेलं आहे.
हं, हं. हां.
तर त्या काळामध्ये तंत्रविद्येचा खूप प्रसार होता भारतामध्ये आणि ती फॉलो केली जायची.
हं. हो.
तर मी जेव्हा हे मंदिर पाहत होते, त्यावेळी आपल्याला त्यावेळचं culture किंवा त्याच्यानंतरचा इतिहास हा तर कळतोच.
हं. हं.
पण मला असं वाटतं की हे आजसुद्धा रिलेव्हंट आहे. कारण की या 64 ज्या योगिनी आहेत, एकतर प्रत्येकजण युनिक आहे आणि दुसरं म्हणजे की त्या कुणालाही आशीर्वाद वगैरे देत नाही आहेत.
हं, हं. हो. अच्छा.
हां, त्या त्यांच्या त्यांच्या कामामध्ये त्या मग्न असल्यासारख्या त्या दिसतात.
मग्न
तर मला असं वाटतं की त्या आजही आपल्या जगाला संदेश देत आहेत की स्त्रीला तुम्ही काही देवीचं रूप वगैरे देऊ नका, तिला काही परमेश्वर समजू नका, तिला माणूस म्हणून जगू द्या आणि तिच्यामधल्या स्त्रीत्वाचा, सृजनतेचा आणि शौर्याचा तुम्ही गौरव करा.
देऊ नका. <chuckles> म्हणून जगू द्यात. गौरव करा.
असा एक संदेश ते देतात अजूनही 1000 वर्षानंतर, असं मला वाटतं.
असं हां, नंतर. ह्याचा उल्लेख कुठल्या पुराणात आहेत ना या 64 योगिनींचा?
हो.
स्कंद पुराण आणि
यांचा भरपूर आपल्या पुराणांमध्ये उल्लेख आहे.
ठिकाणी. हां.
कारण की तंत्रशास्त्राच्या अनुषंगानं जी पुराणं लिहिली गेली त्याच्यामध्ये स्कंदपुराण, अग्निपुराण, कामाख्या पुराण, आणखीन शाक्त पंथाच्याशी रिलेटेड जी कुठली-कुठली ग्रंथ आहेत, त्यामध्ये पण यांचा उल्लेख येतो.
हं, हं. हं, हं. हां. बरोबर. ओके. त्याच्यामध्ये तुम्हाला याची माहिती मिळू शकते.
हां, सगळी माहिती मिळू शकेल.
बरं. या मंदिराचे अजून काय वैशिष्ट्ये आहेत? म्हणजे तुला जी जाणवली आहेत अशी?
हां, एकतर वरती गेल्यानंतर मला अतिशय हे मंदिर वेगळं का वाटलं, की कुठेही आपल्याला वरती जात असताना फळं, फुलं आणि पूजेचं सामान विकणारी दुकानं नाहीत, काहीही नाही, गर्दी नाही, मंत्रोच्चारण नाही, काहीही नव्हतं आणि अतिशय गूढ अशी शांतता होती तिथे गेल्यानंतर.
हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि वरती गेल्यानंतर मला एक गोष्ट जी मी नोट केली ती, की आपलं जे पूर्वीचं संसद भवन जो आहे, तर त्याचा प्लॅनसुद्धा या मंदिरावरनं घेतलेला, म्हणजे इन्स्पायर्ड फ्रॉम 64 योगिनी मंदिरं असू शकतो, कारण त्याचं पण रचना सर्क्युलर आहे.
हं. हं, हं. अरे वाह! हो का? हां. बरोबर आहे, बरोबर आहे. तशीच आहे.
दुसरं मला एक आणखीन एक वैशिष्ट्य ह्याचं आहे, की शंकर पार्वतीची विवाह झालेली मूर्ती अशी या मंदिरात फक्त भारतात याच मंदिरात आहे आणि ती नंदीवर स्वार आहे.
हं. अच्छा. हां.
तर त्यामुळं असं वाटलं की इतकी सुंदर मूर्ती की ज्यात शंकर आणि पार्वतीचा विवाह झालाय आणि त्या 64 योगिनींची बाजूनं सगळ्या गोलाकार गोलाकार अशा उभ्या आहेत.
पार्वतीची. हं, हं.
तर त्या जणू काही त्यांच्यावर आशीर्वादच, त्यांच्याकडनं आशीर्वाद घेत आहेत किंवा त्यांच्या लग्न सोहळ्यासाठीच त्या आल्या आहेत.
आशीर्वादाचं हे देतात.
असं एक वेगळा फील आला तिथे गेल्यावर.
आलेल्या आहेत. ओके. हो.
ॲक्चुअली त्या मंदिरात गेल्यानंतर मला अतिशय शांततेचा अनुभव आला. वरनं जो व्ह्यू दिसतो सगळ्या आजूबाजूचा जो जो परिसर आहे, असं वाटतं की आपण त्या परिसराशी एकरूप होऊन जाणार आता. इतकं तिथं कॉन्सन्ट्रेशन हाय होतं. परंतु खाली जेव्हा आम्ही या मंदिराकडे यायला निघालो होतो, तेव्हा ते लोकं आम्हाला म्हणाले, की "तुम्ही सकाळीच जा जरा, संध्याकाळच्या आत खाली या."
हो.
हो.
अच्छा.
असं त्याच्यामागे काहीतरी गूढतेचं एक वलय मात्र नक्की आहे.
वलय. हो. आणि अशीच मंदिरं अजून भारतात आहेत ना? कुठे आहेत ही माहिती आहे तुला?
हो, आहेत.
हां, हां.
64 योगिनीची अजून भुवनेश्वरला आहे ओरिसामध्ये.
बरं.
मिरेना म्हणून एक जागा आहे तिथे आहे आणि Khajuraho ला पण आहेत.
हं, हं. हां, बरोबर.
पण अजून पण 1-2 ठिकाणी आहेत, परंतु मला आत्ता त्याचं नाव लक्षात नाही आहे.
बरोबर. हो, हो, हो. पण Khajuraho चा ऐकलेलं आहे मी.
हां.
कारण ही मंदिरं आणि तशीच असतात, म्हणजे architecture तेच असतं.
Architecture सेमच असतं.
सगळीकडे म्हणजे जिथे-जिथे तुम्ही बघितलेत, आता तू हे बघितलेस, तर बाकी सगळीकडे पण architect हेच असतं.
येस. हो. हो, कारण त्याची कॉन्सेप्ट सेम आहे.
तेच असतं.
फक्त कधी-कधी मटेरियल वेगळं असू शकतं, परंतु इथं जे वापरलंय ते त्यांनी रफ ग्रॅनाइट आहे आणि बलुआ नावाचा एक पत्थर मिळतो, तो आहे.
ओके. बरं.
कारण मध्य प्रदेशामध्ये तो भरपूर प्रमाणात मिळतो.
तो आहे. हो, हो. हं, हं.
काही ठिकाणी सँडस्टोन पण त्यांनी वापरला आहे.
या मंदिराचं. हां, तू architect असल्यामुळं तुला हे सगळे छोटे-छोटे बारकावे म्हणजे कळले असतील लगेच.
हो.
तर जेव्हा तू तुझा बिझनेस आता करतेस, की architectचं जे तुझा जो बिझनेस आहे, तर समजा तू एखाद्या घराचं काही करतीयेस रचना किंवा इथे काही, तर तुला हे जे मंदिरं बघितलेली असतात त्याचा काही उपयोग होतो का? म्हणजे ते काही डोक्यात येतं का असं करताना?
हो, नक्कीच. कारण की या मंदिरांवर <clears throat> त्यांची महिरप, त्यांच्या कमानी, ह्या सगळ्या गोष्टीवर जी मोटिव्हज असतात, ती सुद्धा कधी-कधी आम्ही आमच्या architecture मध्ये वापरतो, लक्षात घेतो.
हं. बरं, बरं. हां, हां.
दुसरं असतं की नेहमी लक्षात ठेवायला लागतं की जसं आपल्या मंदिरांसाठी त्यांनी त्यांची कॉन्सेप्ट बघितली आणि त्याला रिप्रेझेंट करण्यासाठी बांधलं, तसं माझ्या क्लायंटची रिक्वायरमेंट बघून त्याच्यावर एक कॉन्सेप्ट बेसिस जर मी काम केलं तर ते इतकंच उत्कृष्ट होऊ शकतं का?
हं. हं, हं, हं. हं. हो, अच्छा.
ऑफकोर्स त्या त्या शिल्पकारांची कंपॅरिझन नाही, परंतु त्याचा उपयोग नक्की होईल.
बरोबर. पण तरी पण काही भाग त्याच्यातला तुम्ही तुमच्या कामामध्ये आणू शकता आणि एक वेगळं वैशिष्ट्य त्याच्यात तुम्ही दाखवून देऊ शकता.
येस. हो, हो. नक्कीच, नक्कीच.
म्हणजे ज्याला आवड असेल जुन्या शिल्पकलेची किंवा जुन्या याचे, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे सगळं करू शकता.
येस, येस. आणि आता काय झालंय, की आता लेटेस्ट टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला हे जे कार्व्हिंग आहे, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे.
हं. ओके. हो.
आपण अशासारख्या गोष्टी आज बनवू शकतो. जर त्या काळामध्ये त्या लोकांनी इतकं सुंदर कोरीव काम केलेलं आहे, बिना कुठल्याही तंत्रज्ञानाचं, कुठल्या टेक्नॉलॉजीचं, तर आता हे आपण करू शकतो.
हं, हं. हो. हं, हं, हं. बरोबर.
जसे हे कॉलम्स असतात, त्यांची वरती ब्रॅकेट्स असतात.
ब्रॅकेट्स.
या सगळ्या प्रकारचं आपण आपल्या टेक्नॉलॉजीनं 3D, ज्याला 3D printing वगैरे म्हणतो, हे सगळं आपण करू शकतो.
हो, हो. त्याच्यात आपण म्हणजे इझिली करू शकतो.
इझिली करू शकू. येस.
खूप वेळ जात नाही त्याच्यात.
हो.
हां. आता हे 64 योगिनी मंदिर जे तू एवढं सांगतेस त्याचं वर्णन, तर तू अजूनही खूप मंदिरं अशी बघितली असशील ना?
येस.
तर त्याच्याबद्दल काहीतरी सांग ना.
एकतर भरपूर भारतामध्ये तर मंदिरांचा आपल्या खजिनाच आहे सगळीकडे.
हो. <chuckles> हो.
तर हम्पी आहे, बदामी आहे, त्याच्यानंतर कूर्ग साईडला किंवा केरळ साईडला पण भरपूर मंदिरं आहेत.
हं.
त्याच्यानंतर इकडंच Madhya Pradesh मध्ये Khajuraho ची मंदिरं पण खूप फेमस आहेत, माहितीच आहे आपल्या सगळ्यांना.
माहिती आहे.
ते सुद्धा मी बघून आलेली आहे. आणि मला त्या सगळ्या मंदिरांबद्दल तुमच्याशी बोलायला नक्की आवडेल.
<chuckles>
याशिवाय कंबोडियामध्ये एक अंकोर वाट नावाचं जगातील सगळ्यात मोठं मंदिर आहे.
मोठं मंदिर आहे.
तर ती मी व्हिजिट केलं आणि प्रत्येक ठिकाणचं काहीतरी जे वेगळेपण आहे, त्यातनं मला पण काही शिकायला मिळतं आणि दरवेळी आपल्या पूर्वजांबद्दलचा एक आदर येतो, तर माझा कायम वाढत जातो.
हं. अभिमान वाटतो आणि त्याच्याबद्दल.
अतिशय अभिमान वाटतो. या ज्या 64 योगिनीचं मंदिर आहे, याचा इतिहास सगळा अतिशय इंटरेस्टिंग आहे. एकतर 9व्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं गेलं. पण त्याच्यामध्ये पण असं म्हणतात की 11व्या शतकामध्ये मधली जी मूर्ती आहे शंकराची आणि पार्वतीची, ती 11व्या शतकामध्ये तिथं ठेवली.
हं, हं. हो.
कारण कलचुरी राजे जे होते, ते त्यांची पत्नी जी होती राणी, ती शाक्त पंथाची खूप फॉलोअर होती आणि तंत्रविद्येमध्ये तिला इंटरेस्ट होता.
हं, हं. बरं, बरं. हं.
त्यामुळं तिनं ह्या 64 योगिनी मंदिराला चं उद्धार केला आणि मध्ये ती शंकर पार्वतीची मूर्ती तिथे ठेवली आणि तिथं लोकं तंत्रविद्या शिकायला यायचे. अगदी दूर-दूरहून परदेशातूनही लोकं ते म्हणजे ते तंत्रविद्या शिकण्याचं एक केंद्र झालं होतं.
ओके. हं, हं.
इतका सगळा त्याचा सुंदर इतिहास होता. म्हणजे 8व्या शतकामध्ये आधी ती पूर्ण 64 योगिनींचं फक्त मंदिर बांधलं. नंतर शिव पार्वतीची मूर्ती स्थापित झाली 11व्या शतकामध्ये. परंतु नंतर त्याचं काय झालं तर मधल्या काळामध्ये जसंच कलचुरी घराण्याचा ऱ्हास झाला त्याच्यानंतर त्याचं काय झालं हे माहिती नाही. परंतु 17व्या शतकामध्ये औरंगजेबानं या मंदिरावर पण हल्ला केला आणि या मंदिरातल्या सगळ्या त्या योगिनींची चेहरे, काहींचे हात असं त्यांनी तोडून टाकलेले आहेत.
हं. ओके. हं, हं.
त्यामुळं त्याची जी ब्युटी आहे ती थोडीशी हार्म झाली की या मंदिरामध्ये. अदरवाईज आपल्याला त्या सुंदर मूर्ती पूर्ण व्यवस्थित बघता आल्या असत्या.
बघता आल्या असत्या.
परंतु आता शासनानं मनावर घेतलं तर हे 64 योगिनीचं मंदिर पुन्हा सुंदर होऊ शकेल.
पुन्हा मगाशी तू एक उल्लेख केला होतास की तंत्र आणि मंत्र ह्यासाठी या 64 योगिनींचा ची पूजा करतात किंवा त्यांच्याकडून हे आपल्याकडे येतं. तर त्या तंत्र आणि मंत्र ह्या विद्येबद्दल काही सांगशील का तू? म्हणजे
हो, मला थोडी माहिती आहे की 8व्या शतकापासून ते 11व्या शतकापर्यंत आपल्या भारतामध्ये वेगवेगळे पंथ तयार झाले होते आणि त्यापैकी शाक्त पंथ हा जो आहे, या पंथामध्ये देवीची उपासना होते आणि त्यामध्ये या तंत्रविद्येचा तंत्रसाधना केली जायची.
हं, हं. बरं, बरं. हं, हं.
ह्याच्यामध्ये योगा, मंत्र आणि काही तंत्र, ज्याला आजकाल ज्याला काळी जादू असं पण म्हटलं जातं.
हं. काळी जादू म्हणतात. तर आता यापुढे पण आपण विजयश्रीकडून ह्या सगळ्या मंदिरांची अगदी बारकाव्यासकट माहिती घेणार आहे आणि आम्हाला ती माहिती घ्यायला खूप आवडेल. आमच्या बीइंग वुमनच्या ज्या सगळ्या बघणाऱ्या आहेत त्यांच्यापर्यंत आम्हाला ही माहिती पोचवायला खूप आवडेल. तर पुन्हा आपण नक्कीच याच विषयावरती भेटूयात विजयश्री, आणि इथे आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे.
Thank you.